नमस्कार मित्रांनो, मी सचिन महाडिक स्वागत करतो पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण निघालोय माणगावला जायला. त्याआधी आपण जेवण करून घेणार आहोत. हा आहे वीर रेल्वे स्टेशन. कसा आहे? टॉप टिप एकदम. इथेच आपण टिफिन खाऊन घेणार आहोत. जेवण करून आपण पुढे निघालो आणि पोहोचलो गोरेगावमध्ये. गोरेगावमध्ये आपल्याला एक आउटलेट करायचा आहे. हा आहे आपला आउटलेट. हे आहेत शॉपचे ओनर. तिथून आपण निघालो माणगावला जायला. अशा टँकर पासून थोडं लांब राहायचं. त्यावर सुद्धा लिहिलेलं आहे खतरा, पण आपण खतरो के खिलाडी बनत निघालो त्याच्या पुढे आणि पोहोचलो माणगावमध्ये. माणगाव बाजारपेठेतून पुढे जात जात आपण पोहोचलो माणगाव रेल्वे स्टेशनला. म्हटलं आता आलोच आहे तर आतमध्ये जाऊन येऊ. लगेच तिथून इंदापूरला जायला निघालो. इंदापूरला पोहोचून काम आवरून लगेच महाडकडे परतीच्या प्रवासाला लागलो आणि पोहोचलो mahadमध्ये. ऑफिसमधील पाच मिनिटाचा काम शून्य मिनिटात आवरून आपण निघालो ऋषीसोबत त्याच्या शॉपचं काम करायला. त्याआधी आपण बाजारात जाऊन थोडा नाश्ता करून घेतला आणि गेलो शॉपसाठी मॅट घ्यायला. मॅट चॉईस केली, मग या ताईंनी ती कापून तिची फोल्ड करून दिली आणि आपण निघालो शॉपला. शॉपला येऊन ही स्टँडी चिकटून घेतली. अजून लाईट बोर्ड बसवायचे काम बाकी आहेत, इतरही कामे भरपूर बाकी आहेत. मित्रांनो, ब्लॉग आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.